नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभाग भरती संदर्भात तुम्ही जर फॉर्म भरला असेल, या संदर्भात तुम्ही जर एक्झामचं शेड्यूल वेट करत असाल तर त्याचं शेड्यूल आलेलं आहे. आता हे शेड्यूल पाठीमागे पण एक येऊन गेलं, ज्यामध्ये तीन पोस्टसाठी तीन पदांसाठी एक्झाम घेतली गेली. आता हे नवीन वेळापत्रक जे आलेलं आहे हे चार पदांसाठीचं आलेलं आहे. हे चार पदं कोणती आहे, वेळापत्रकानुसार कधी परीक्षा होणार आहे, Hall Ticket तुमचं कधी येणार आहे, परीक्षा पॅटर्न थोडक्यात कसा आहे, I B P S तुमची एक्झाम घेणार आहे तर एक्झामचं शेड्यूल ग्रुप लेवलला होणार का, हे सगळ्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करा. आता ही माहिती घेऊया आपण, चार पदं, वेळापत्रक काय आलेलं आहे, कोणती चार पदं आहेत आणि इतर पदांसाठी कधी होणार परीक्षा, आणि त्यात अजून एक मी ऍड करतो परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडनं सरळ सेवा सर्वसमावेशक नावाच्या बॅचेस आम्ही लॉन्च केल्या आहे, ज्यामध्ये तुम्हाला सरळ सेवेच्या सगळ्या एक्झामचं शेड्यूल किंवा सगळ्या एक्झामचा सिलेबस या बॅचमध्ये कव्हर करतोय आपण. बघा, येणाऱ्या सगळ्या एक्झामसाठी ही बॅच उपयुक्त आहे. सो ज्यांना ज्यांना वाटतंय भविष्यात येणाऱ्या ह्या एक्झामसाठी तयारी करायची, सो लगेच आपण बॅच जॉईन करू शकता. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरला कॉल करा. ही बॅच तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत त्यामध्ये सर्व प्रकारच्या टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स अवेलेबल, रेकॉर्डेड लेक्चर पण अवेलेबल आहे. लाईव्ह बघायला नाही मिळालं तर रेकॉर्डेड होऊन जातं. सो ही बॅच तुम्हाला आता एक हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. सो लगेच आपण जॉईन करू शकता. आणि विशेष तुम्हाला जसं की समाज कल्याण विभाग भरतीची एक्झाम तुमची चार मार्चला, त्या संदर्भात दहा टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेला आहे. ह्या ग्रुप लेवलनी एक्झाम होणार आहे, टायमिंग ग्रुप टायमिंग त्याचं त्या लेवलने एक्झाम होणार आहे. त्यासाठी दहा टेस्ट तुम्हाला फक्त एकशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल. बघा, अशा प्रकारची तुमची एक्झाम आहे समाज कल्याणची. मात्र तुम्हाला आदिवासीची ही टेस्ट जी होणार आहे, आदिवासी परीक्षा होणार आहे, ही परीक्षा मात्र तुमची ग्रुप लेवलला नाही. ही एक्झाम तुमची I B P S घेणार आहे, ही एक्झाम तुमची I B P S घेणार आहे आणि ही एक्झाम तुमची टी सी एस घेते. म्हणून हा फरक आहे. I B P S तुमची ग्रुप लेवल एक्झाम होणार नाहीये, नो ग्रुप लेवल आहे आणि नो निगेटिव्ह सुद्धा असणार आहे. I B P एसला म्हणजे आदिवासीला निगेटिव्ह नाहीये. ओके, सो पाठीमागे तीन एक्झाम झालेल्या आहेत, त्या तीन एक्झामच्या प्रमाणे मला कमेंटमध्ये सांगा की त्यांना ऑप्शन्स किती होते. तेवढा मात्र प्रश्न मला तुमच्यासाठी आहे, मला ऑप्शन सांगा किती होते, प्रश्नाला ऑप्शन किती होते. आता बघूया काय नोटीस होती. पाठीमागची एक नोटीस येऊन गेली बघा, जी की नोटीस दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ला आली होती. त्या नोटीस प्रमाणे तीन पदांसाठीच्या एक्झाम घेतल्या गेल्या. कोणते तीन पद होते? लघु टंक लेखक, निम्न श्रेणी लघु लेखक आणि उच्च श्रेणी लघु लेखक, असे एकूण सत्तावीस पदांसाठी तुम्हाला माहिती असेल चार विभागानुसार नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर ह्या चार विभागामध्ये आदिवासी विभागांच्या जाहिराती आल्या होत्या. चारही जाहिराती एका वेळेस भरायचा होता फॉर्म, एका पदासाठी एकाच विभागात फॉर्म भरायचा होता, तुम्ही भरला असेल. त्यानुसार ह्या एक्झाम ज्या आहेत ना, ह्या सगळ्या विभागाच्या, स्पेशल नाशिकची, ठाण्याची, अमरावती, नागपूरची नाहीये, ह्या चारही विभाग मिळून ह्या एक्झाम होणार आहेत. आता जसं या तीन पदांसाठी एक्झाम झाली होती, कधी झाली होती ही एक्झाम? सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ला ही एक्झाम घेण्यात आली. एकाच दिवशी तीन पदांसाठीची ही एक्झाम गुरुवारी घेण्यात आली होती, बरोबर.
तसे आदिवासी विभागामध्ये एकूण किती पदांसाठीच्या जाहिराती आल्या आहेत? सतरा पदांसाठी, सहाशे अकरा पदांसाठी आहे. सतरा वेगवेगळ्या पोस्ट आहे आणि पदसंख्या किती आहे? सहाशे अकरा साठी होती. पहिली एक्झाम झाली सत्तावीस पदांसाठी आणि आता जे नवीन पत्रक आलंय बघा, कालच्याच डेटला आलंय, सतरा जानेवारीला आलेलं, सॉरी सतरा फेब्रुवारीला हे परिपत्रक आलंय आणि नव्याने ह्या चार पोस्टसाठी तुमची एक्झाम होणार आहे. आता हे चार पोस्ट कोणत्या आहेत? ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामन व कम प्रोजेक्ट ऑपरेटर म्हणून आहे. टोटल पदसंख्या ह्या ऐंशी आहे, ऐंशी. आता या चारही विभागाच्याच बरं का, स्पेशल विभागाच्या नाही आहे. नागपूर, ठाणे, अमरावती आणि नाशिक चारही विभागामिळून हे जे पद आहेत ना, ग्रंथपालचे सगळे पद ऍड करा, अठ्ठेचाळीस पदांसाठी एक्झाम आहे. सहाय्यक ग्रंथपाल तर एकच पद आहे, प्रयोगशाळा सहाय्यक तीस सगळ्यांचे ऍड करून आहे आणि हे एकच पद आहे. अशा ऐंशी पदांसाठी एक्झाम होणार आहे. आणि ही एक्झाम तुमची कधी होणार आहे? तर ही एक्झाम होणार आहे वार सोमवार चोवीस फेब्रुवारीला, म्हणजे येणारा सोमवारला तुमची एक्झाम आहे. चार पदांसाठी ही लेखी परीक्षा होणार आहे. तुम्हाला असं परिपत्रक आलेलं आहे. मग हे पाच पोस्ट नाही, चार पोस्ट कोणती आहेत? चार पोस्ट या आहेत. आणि परीक्षा कधी होणार आहे? तर परीक्षा तुम्हाला सांगितलं सोमवारी चोवीस फेब्रुवारीला आहे. सर्व विभागांच्या आहे का? या सर्व विभागांच्या आहे, बरोबर. चार विभागात ना, चार विभागांच्या होणार आहे. मग पुढचा प्रश्न अजून आहे, परत हा प्रश्न बघा, पदे तीन, परीक्षा मात्र एकच, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याने ह्या दोन पदासाठी फॉर्म भरला, इथे पण फॉर्म भरला, इथे पण फॉर्म भरला, ए नावाचा विद्यार्थी दोन्ही ठिकाणी जर फॉर्म भरला असेल तर या दोघं पोस्टसाठी तुमची परीक्षा एकच होणार आहे. त्या एकाच परीक्षेमध्ये दोघांसाठी तुमचा विचार केला जाणार आहे. लक्षात घ्या, वेगवेगळी परीक्षा होणार नाहीये, बरोबर की नाही? म्हणजे परीक्षा एकच होणार आहे. पदे जरी तीन, पदे इथे जरी किती आता इथे इथे पदे चार आहेत, पण परीक्षा मात्र एकच आहे. याच परिपत्रकामध्ये, याच नोटीसमध्ये त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या, उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्र, परिक्षेचे ठिकाण, परिक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ, हे संकेतस्थळ आहे कोणतं? Tribal dot Maharashtra dot G O V dot in, बघून ठेवा, खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकून ठेवतो मी. Tribal dot Maharashtra dot G O V dot in या डिस या वेबसाईटवर जायचंय, तिथे तुम्हाला यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाईल. आता लवकरच करून दिली जाईल याचा अर्थ आता तुम्ही जाऊन जर बघितलं तर हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, हॉल तिकीटची लिंकच अजून आलेली नाहीये, आतापर्यंत व्हिडिओ घेईपर्यंत आलेली नाहीये, पण आज उद्यामध्ये लिंक येऊन जाईल. त्यानंतर सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट, प्रवेशाच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करायच्या आहेत. आज उद्यामध्ये येऊन जाईल, तुम्ही डाउनलोड करा, आलं की तुम्हाला मी नोटीस देतो. त्यानंतर आता हा एक महत्वाचा स्टार करून ठेवणारा मुद्दा आहे, ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असेल, तुम्हाला आता सांगितलं चार पद आहेत ना, चारही ठिकाणी तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांनी अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचारात घेतले जाईल. सो चारही पदांसाठी फॉर्म भरला, एकच परीक्षा, चारही ठिकाणी तुमचा विचार. चार पैकी दोन पदाला फॉर्म भरला, दोन्ही पदांसाठी एकच परीक्षा, दोन्ही ठिकाणी तुमचा विचार केला जाईल, असं नैना गुंडे भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त आदिवासी विकास यांच्या सहीनिशी हे परिपत्रक आलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती एक्झाम कशी होणार तुमची, I B P S तुमची एक्झाम घेणार आहे. परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, असा परीक्षा पॅटर्न. आता होणाऱ्या चार पोस्ट बद्दल बोलतो. ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल काय असणार आहे, लेखी परीक्षा दोनशे मार्कांची आहे. कशी प्रश्न आहे, मराठी पन्नास, इंग्लिश पन्नास, सामान्य पन्नास, बौद्धिक चाचणी पन्नास पन्नास. बघा हे पन्नास पन्नास तुम्हाला दिसतंय, ते पन्नास पन्नास आहे. टोटल एकशे वीस मिनिटं तुम्हाला वेळ आहे. ऑनलाईन एक्झाम असणार आहे. I B P S तुमची एक्झाम घेणार आहे. आणि I B P S ला तुम्ही बघितलं असेल, <clears throat> ह्या झाल्या दोन ह्या झाल्या दोन पोस्ट, बाकीच्या दोन पोस्ट आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक, camera cum project project operator, दोनशे मार्कांच्या एक्झाम पन्नास पन्नास. बघा यांना पण एकशे वीस मिनिटं, यांना पण वेळ तसाच आहे, म्हणजे सेम एक्झामचा पॅटर्न आहे चारही पोस्टसाठी. ओके, त्यानंतर आता इथे प्रश्न पडतो निगेटिव्ह मार्किंग बाबत काय. ज्यांनी प्रथम तीन पोस्टसाठी एक्झाम दिल्या होत्या त्यांनी पण कमेंटमध्ये कळवा निगेटिव्ह मार्किंग होती का. तर इथे त्यांच्या ऍडमध्ये जाऊन जर मी बघितलं जाहिरातीमध्ये, जाहिरातीमध्ये असं काही मेन्शन केलेलं नाहीये, याचा अर्थ निगेटिव्ह मार्किंग नाहीये. लक्षात घ्या, ही पूर्ण जाहिरात निवडीची पद्धत त्यांनी सांगितली आहे. तुमची ऑनलाईन परीक्षा होणार असं सांगितलंय. त्यानंतर तुमची एम सी क्यू बेस परीक्षा हे पण सांगितलंय. जिल्हा लेवलला तुमची एक्झाम ते पण सांगितलंय. त्यानंतर त्यांनी सांगितलंय ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे तुम्हाला तुमची निवड केली जाईल. पंचेचाळीस टक्के किमान तुम्हाला मार्क पाडणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. त्यानंतर ही एक्झाम कम्प्युटर बेस आहे हे पण सांगितलंय. प्रत्येक प्रश्नात दोन गुण असणार हे पण सांगितलंय. त्यानंतर ज्या पदांसाठी शारीरिक आणि व्यावसायिक चाचणी आहे, चाचणी नाही अशा पदांसाठी उमेदवारांची निवड करताना संगणक बेस आधारित जी एक्झाम होणार त्यावर तुमची निवड होणार आहे. आणि परीक्षेला विषय काय सांगितले, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, हे पन्नास पन्नास प्रत्येक असे दोनशे गुणांची एक्झाम होणार आहे. परीक्षा कालावधी दोन तासांचा असणार आहे. बाकी निगेटिव्ह मार्किंग बद्दल यात काहीच सांगितलेलं नाहीये, याचा अर्थ या एक्झामला निगेटिव्ह मार्किंग नाहीये. तरी पण पाठीमागच्या तीन पोस्टसाठी ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली त्यांनी कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला एक्झामच्या दिवशी खरंच निगेटिव्ह मार्किंगच्या बाबत काही होतं का, आलं होतं का परिपत्रक. मला वाटतं नाहीच आलेलं आहे, तरी पण कमेंटमध्ये कळवा. दुसरं, ऑप्शन्स किती असतात हा पण प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये कळवा. जनरली ऑप्शन I B P S पाच देतो बराच वेळेस, पण इथे मागच्या एक्झामला किती आले कमेंटमध्ये कळवा, त्यामुळे इतर विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. पण माहिती माझ्या माहितीप्रमाणे चारच ऑप्शन आणण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. म्हणजे निगेटिव्ह मार्किंग जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट नाहीच आहे, काही दिलेलंच नाही का याच्यामध्ये नोटीसमध्ये, आणि ऑप्शन जवळपास चार असण्याची शक्यता आहे. तरी पण कमेंट सांगा बघून घ्या. आता Hall Ticket तुम्ही जाऊन चेक केला, आता मी जाऊन चेक केला ऑलरेडी या वेबसाईटला, आदिवासी विकास भवनच्या वेबसाईटला, तर इथे Hall Ticket अजून आलं नाही. कुठे चेक करायचं आहे, इथे बघा नवीन प्रकल्प मीडिया असताना इथे चेक करायचं, इथे नोटीस येते तेवढी चेक करायची, किंवा इथे पण बघा इथे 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 फिरत असतं बघा, इथे ह्या दोन ठिकाणी तुम्ही चेक करा. आज उद्यामध्ये Hall Ticket येऊन जाईल. लिंक तुम्हाला याची लिंक या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन दिलेली आहे, एकदा जाऊन चेक करा, आज उद्यामध्ये चेक करून घ्या. परीक्षा एक पदे मात्र अनेक. आता ही गोष्ट मागे पण मी सांगितलं, ही चूक आहे खरं म्हणजे, पण याच्याकडे आता लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा, कारण फॉर्म भरताना तुम्ही प्रत्येक पदाला सेपरेट सेपरेट अर्ज भरायला लावला आम्हाला, बरोबर ना. प्रत्येक ग्रंथपाला सेपरेट भरा, सहाय्यक ग्रंथपाला सेपरेट भरा, लघु टंकलेखक सेपरेट भरा, आणि तुम्ही एक्झाम एकत्र घेताय.
परीक्षा एक पदे अनेक ही चूकच आहे. परीक्षा एकच घेताय तुम्ही. अर्ज करण्याची पद्धत तुम्ही जर बघितली तर त्यांनी काय सांगितलं आहे, उमेदवारास एकापेक्षा अधिक पदांसाठी अर्ज करावायचा असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र व स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागेल. सेपरेट भरलाय आम्ही परीक्षा शुल्क, मग ह्या पैशांच्या अगेन्स्ट तुम्ही आमची परीक्षा घेणं गरजेचं आहे ना. तुम्ही हे पैसे का घेतले? तुम्ही सेंटर ऑर्गनाईज करणं, तिथले मॅन पॉवर ऑर्गनाईज करणं, तुमचे टूल्स ऑर्गनाईज करणं, यासाठी पैसे घेतले ना. तुम्ही प्रॉफिट तर खूप कमावताय मग I B P S T C S वाले का सरकार कोण नेमकं आहे माहीत नाहीये, पण मग सेपरेट घ्यायला पाहिजे ना एक्झाम. एकत्र कसं काय घेता तुम्ही एक्झाम सेपरेट? मग फॉर्म का सेपरेट भरायचे? फॉर्म तुम्हाला मग एकत्र भरू द्यायचे ना, एकच फी घ्यायची, एकत्र भरू द्यायचे. ठीक आहे, हरकत नाही. आता काय हे समजून सांगणं किती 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 वेळा समजून सांगायचं त्यांना. चार विभाग आहे बघा, नाशिक, अमरावती, ठाणे, नागपूर, चार विभागाचे हे पद आहे. ओके, सो इतर पदांसाठी कधी होणार मग परीक्षा? तर बघा इतर पद हे चार, हे जर सात पद सोडले, दहाच्या खालचे सात पद आहेत, टोटल सतरा आहेत ना. हे सतरा पदापैकी हे सात पद जे आहेत ना, ह्या सात पदांची एक्झाम झालेली आहे. खाली दोन पद अजून आहे बघा. उरलेले हे जे दहा पद आहेत ना, यांची एक्झाम अजून बाकी आहे. यांचं पण शेड्यूल, यांचं पण शेड्यूल ह्या मंथच्या एंडपर्यंत म्हणजे फेब्रुवारी एंडपर्यंत, फेब्रुवारी एंडपर्यंत शेड्यूल येईल. आणि मार्चमध्ये तुमची, मार्च तुम्ही समजा आपण सेकंड वीक नंतर तुमची एक्झाम या उरलेल्या पदांसाठी होऊ शकते. मग ह्या उरलेल्या पदांसाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला जर अपेक्षित असेल तर टेस्ट सिरीज पण अवेलेबल होते बघा. टेस्ट सिरीज तुम्हाला जी भेटणार आहे, टेस्ट सिरीज ह्या उरलेल्या पदांसाठीची, ती टेस्ट सिरीज तुम्हाला वीस तारखेपासून चालू होते बघा. वीस फेब्रुवारीपासून टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे तुम्हाला. फार टेस्ट सिरीज दहा टेस्ट सिरीज अगदी एकशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल होतील. हे मी टेंटेटिव्ह बोलतोय, पोस्टर आलं की तुम्हाला दाखवतो किंवा ॲपवर जाऊन तुम्ही डायरेक्ट चेक करू शकता. हे आपलं इग्नाइट अकॅडमीचं ॲप आहे, डायरेक्ट तुम्ही डाउनलोड करून परचेस करू शकता. काही शंका असेल या नंबरला कॉल करू शकता. आणि सरळ सेवा सर्वसमावेशक नावाची बॅच पण इथून पुढच्या या येणाऱ्या एक्झामसाठी पण आपण घेऊ शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभागाची चार पोस्टची वेळापत्रक आलेलं आहे. तुमची एक्झाम चोवीस फेब्रुवारीला शिफ्टमध्ये होणार आहे. त्या संदर्भातलं Hall Ticket तुम्हाला आज अजूनपर्यंत आलेलं नाही. आज उद्यामध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्यावर जाऊन क्लिक करा. आज उद्या एकदा दोनदा चेक करा, Hall Ticket येऊन जाईल, ते डाउनलोड करा. हॉल तिकीटच्या माध्यमातून तुमचा डेट डेट तर फिक्स आहे, तुमचा टाइम आणि लोकेशन सेंटर कुठे आहे ते एकदा समजून घ्या आणि त्यानुसार येणाऱ्या एक्झामसाठी प्लॅन करा, प्रॉपर प्लॅन करा. ह्या एक्झामला I B P S exam घेते. दोन प्रश्न तुमच्यासाठी आहे ज्यांनी एक्झाम दिलेली आहे. निगेटिव्ह मार्किंग तर त्यांनी नोटीस दिलेले नाही आहे, तसं तुम्हाला होते का आम्हाला कळवा, परिपत्रक काही आलं ते कळवा, कारण मुलांना सेपरेट पर्सनल मेल पण जातात कदाचित कधी कधी, तेव्हा पर्सनल मेल आम्हाला कळू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे ऑप्शन चारच होते की पाच होते ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून तुमचे काही सजेशन, काही प्रश्न असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.